ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
The best coaching teachers award Gauri Joshi यांना प्रदान करण्यात आला. सुगम संस्कृतम career development and research centre, Indiranagar, Nashik या क्लासेसच्या त्या संचालिका असून त्यांच्या विद्यार्थ्यांनी देखील घवघवीत यश मिळवले. यावेळी त्यांच्या विद्यार्थ्यांचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. सुगम संस्कृतम career development and research centre या क्लासेसच्या गौरी जोशी मॅडम या अनेक वर्षांपासून क्लासेस माध्यमातून नाशिक शहरासह इंदिरानगर परिसरामध्ये त्यांचे क्लासेस आहेत. अनेक विद्यार्थी यशस्वी आणि गुणवंत होऊन यश प्राप्त करून आज मोठ्या हुद्द्यावर काम करत आहेत. सुगम संस्कृतम career development and research centre Nashik शहरात इंदिरानगर विभागामध्ये उत्कृष्ट क्लासेस म्हणून ओळखले जाते आणि त्यांचे सर्व श्रेय गौरी जोशी मॅडम यांना जाते. यावेळी सुगम संस्कृतम career development and research centre क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी गौरी जोशी मॅडम यांना शुभेच्छा देत त्यांचं कौतुक केलं. नाशिक कोचिंग क्लासेस यांच्या वतीनं पुरस्कार देऊन त्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
मी गौरी जोशी, सुगम संस्कृतम रिसर्च अँड करिअर डेव्हलपमेंट सेंटरची संस्थापिका आणि संचालिका. सर्वप्रथम पी सी सी डी एनी आदर्श शिक्षिका म्हणून जो माझा सन्मान केला त्याबद्दल पी सी सी डी एचे अध्यक्ष श्री जयंत मुळे सर आणि सन्माननीय सगळे पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी माझा पंधरा जणांमध्ये त्यांनी माझी निवड केली, त्याबद्दल धन्यवाद. गेली बत्तीस वर्ष मी संस्कृत याच एका विषयाचं अध्यापन करत आहे. आत्तापर्यंत अठ्ठावीस हजारहून अधिक विद्यार्थी मी संस्कृतमध्ये तयार केलेले आहेत. स्पोकन संस्कृत, त्यानंतर टिळक महाराष्ट्र विद्यापीठाचं संस्कृत B A, Sanskrit M A आणि शालेय Sanskrit S S C, C B S C, I C S C या सर्वांमधून आपले विद्यार्थी हे नेहमीच टॉपला असतात. यावर्षीचा रिझल्टसुद्धा शंभरपैकी शंभरचे सतरा मुलं आणि नव्याण्णवचे एकोणावीस मुलं, बाकी सगळेच्या सगळे आपले नव्वदच्या पुढे विद्यार्थी गेलेले आहेत. तर हेच सुगम संस्कृतमचं यश हे मानलं जातं. संस्कृतसारखी देववाणी ही लोकवाणी व्हावी यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.
हा, बोला.
मी वेदांत कुलकर्णी, जो माझा मुलगा आहे, आत्ता यंदा दहावी पास झाला. तर मी अ, सर्व जे ऑर्गनायझर्स आहेत, नाशिक जिल्हा अ, क्लासेसचे जे संचालक आहेत, श्री जयंत मुळे साहेब अध्यक्ष, यांनी जो आज जो जो कार्यक्रम ठेवला आहे, सर्व विद्यार्थी तसेच सर्व शिक्षकांचे सन्मान, तर हा नक्कीच आम्हा सर्वांना प्रेरणादायक ठरेल व त्यांच्या पुढील विद्यार्थ्यांच्या पुढील आयुष्यासाठी हा एक टर्निंग पॉईंट असेल अशी मला खात्री वाटते. मी आपल्या सर्वांचा आभार आभार मानतो. धन्यवाद. तसेच संस्कृतच्या ज्या जोशी मॅडम आहेत, त्यांचं आमच्या सर्व आम आम्हा सर्वांना अ, मार्गदर्शन लाभलं त्यांच्या, त्याच्यामुळे त्यांच्या करिअरला नक्कीच टर्निंग मिळेल मिळणार आहे. त्यासाठी पण त्यांचे मनपूर्वक आभार.
यावेळी अध्यक्ष जयंत मुळे, उपाध्यक्ष विवेक भोर, अशोक देशपांडे यांनी केले. अण्णासाहेब नरुटे, रवींद्र पाटील, मुकुंद रनाळकर, पवन जोशी, विद्या राकडे, प्रतिभा देवरे, रोहिणी भामरे, माधवी चिंतामणी, आरती खाबिया जैन, वाल्मिक सानप, सचिन जाधव, दीपक गुप्ता, गणेश कोतकर, सुनील आहेर, उमादेवी, जितेंद्र विश्वकर्मा, यशवंत भामरे, विक्रमराजे गोसावी, लोकेश पारख, सुनील सोळंकी, किशोर सपकाळे, योगेश बाहेती आदी पदाधिकारी उपस्थित होते.